छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा केवळ जयघोष नको, तर त्यांच्या गडरक्षणाची जबाबदारीही आपलीच आहे, असा ठाम संदेश खासदार नीलेश लंके यांनी शनिवारी विश्रामगडावरून दिला. आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून राज्यातील शिवकालीन किल्ल्यांचे जतन आणि स्वच्छतेसाठी सुरू केलेल्या अनोख्या मोहिमेचा सातवा टप्पा ऐतिहासिक विश्रामगड पट्टा किल्ला येथे हजारो तरुण तरुणींच्या सहभागातून पार पडला. या मोहिमेत डॉक्टर जयश्री थोरात, प्रभावती घोगरे, अकोले तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुरेश गडाख, जिल्हा वारकरी संघाचे अध्यक्ष बाळासाहेब भांगरे, प्रदेश सरचिटणीस विनोद हांडे, उमेश डावरे, दत्ता अस्वले, संतोष वारे, आबा पवार, रामेश्वर निमसे, सीताराम काकडे, बाळासाहेब हराळ, नितीन धांडे, मोहिनी काश्मीरी, समीर वडगे यांच्यासह हजारो मावळे सहभागी झाले होते. शनिवार सकाळीच फावडे, कुदळ, झाडू हाती घेत आपला मावळा टी शर्ट घातलेले तरुण तरुणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात किल्ल्याच्या दिशेने रवाना झाले. कचरा निर्मूलन, झाडे झुडपे काढणे, वृक्षारोपण तसेच पर्यटकांची बाके, डस्टबिन आणि सौर दिवे बसविण्याचे काम उत्साहात पार पडले. खासदार लंके यांनी स्वतः हाती झाडू घेत स्वच्छता मोहिमेत भाग घेतला. लोकप्रतिनिधी म्हणून टीका टिप्पणीपेक्षा प्रत्यक्ष कृतीला महत्त्व आहे, असे ते म्हणाले. शिवनेरी किल्ल्यावरून सुरू झालेली ही मोहीम आजवर धर्मवीर गड, रायरेश्वर, रामशेज, तिकोना, प्रतापगड अशा ठिकाणी राबविली गेली असून आता विश्रामगडावर पोहोचली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वास्तू हे आपल्या इतिहासाचे प्रेरणास्थान आहे, त्या अखंड राहिल्या पाहिजेत. ही मोहीम त्यांच्यासाठीच आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणाने या उपक्रमात सहभागी होऊन कृती दाखवावी. केवळ व्यासपीठावर भाषण करून टीका करणे थांबवून प्रत्येकाने कामाला लागले पाहिजे, अशी अपेक्षा खासदार लंके यांनी व्यक्त केली. सरकारकडून गडसंवर्धनासाठी निधी मिळावा यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही देखील खासदार लंके यांनी यावेळी बोलताना दिली. गडांवरील स्वच्छता, मंदिरे दुरुस्ती, सूचना फलके हे लावणे अशा छोट्या पण परिणामकारक उपक्रमातून भविष्यातील पिढ्यांसाठी स्वच्छ हिरवेगार गड सोडून जाण्याचा संकल्प खासदार लंके यांनी व्यक्त केला. चंद्र सूर्य असेपर्यंत छत्रपतींचा विचार प्रत्येक तरुणाच्या मनात जागा करत राहील, हीच खरी शिवसेना असल्याचे त्यांनी सांगितले. शिवप्रेमी युवकांनी आता केवळ घोषणांपुरते न थांबता गडरक्षणासाठी प्रत्यक्ष कृती करावी, हा संदेश विश्रामगड मोहिमेतून महाराष्ट्रभर पोहोचला. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.
टप्पा आहे गडाचा, भरपूर संख्या घेऊन तुम्ही एका नवीन गडावरती चढताय, काय नेमके भावना आहेत?
प्रत्येक मोहिमेमध्ये शिवमावळ्यांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. निश्चित त्याचा एक चांगलं परिवर्तन यातून घडण हे या ठिकाणी अपेक्षा करतो. शेवट छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन समाजकार्य राजकारण करतो आपण आणि त्यात छत्रपती शिवरायांच्या ज्या आठवणी आहे त्या आठवणींकडे कुठेतरी आपलं दुर्लक्ष होताना पाहता.
सातगड फिरलात तुम्ही, एकंदर परिस्थिती काय?
प्रत्येक गडावर एक एक दुरावस्था पाहायला मिळत आहे. शेवट आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण सुद्धा प्रत्यक्षरित्या काम केलं पाहिजे. या भावनेतून आम्ही ही मोहीम सुरू केली आणि त्या मोहिमेला उत्स्फूर्तपणे सहभाग मावळ्यांचा या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
राजकारणात म्हणलं की नाव येतं शिवाजी महाराजांचं, त्यांचा जो हा ऐतिहासिक ठेवा आहे जो या राज्याला मिळाला खूप मोठ्या प्रमाणात, त्याची जाणीवपूर्वक पूर्वक कुठेतरी दुर्लक्ष झालंय का?
राजकारणापुरतं छत्रपती शिवरायांचं नाव घेण्यापेक्षा छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचले पाहिजे ही यामागे ही भावना आहे. आणि छत्रपती शिवरायांचे विचार
थोडा
अखंडितपणे या विश्वामध्ये राहिले पाहिजे, त्यासाठी या वास्तूसुद्धा जतन झा राहिल्या पाहिजे, ही यामागे एक महत्त्वाची भूमिका आहे.
काय तुम्ही पुस्तक लिहिताय त्याच्यावरती काय पाठपुरावा काय असेल? पुस्तक तुम्ही एक प्रकाशन करणार आहात, पर तुम्ही त्याचा पाठपुरावा काय करणार आहात केंद्र सरकारकडे?
हां, आम्ही प्रत्येक गडाच्या बाबत शासनाकडून निधी मिळाला पाहिजे
झेंडा पुढे थोडं.
यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे. त्या गडाची अवस्था आणि त्या गडाला अपेक्षित काय मदत मदत पाहिजे यासाठी आम्ही मदत करणार आहोत, मागणी करणार आहोत.